दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की गेल्या 4-8 दिवसापासून भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस पडतोय. मान्सूनपूर्व पावसानं संततधार सध्या सुरू आहे. नीरा खोऱ्यामध्ये मागील 2-3 दिवसापासून मोठा पाऊस पडलाय, त्याच्यामुळं नीरा नदी ही आता दुथडी भरून वाहती आहे. लाटे या ठिकाणी नीरा नदीचा जो विसर्ग आहे तो 26,525 क्युसेक इतका आहे आणि नीरा नदी ही पुढं नीरा नृसिंहपूर येथे भीमा नदीला येऊन मिळते, तिथे संगम आहे. त्यामुळं पुढं भीमा नदीमध्ये सुद्धा आता हे पाणी येणार आहे. त्यामुळं जलसंपदा विभागानं नीरा आणि भीमा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. हा मान्सूनपूर्व पाऊस आहे, मे महिना अद्याप सुरू आहे, त्यामुळे बंधाऱ्यांचे काही ठिकाणी दरवाजेही टाकले गेलेले आहेत, ते काढले गेलेले नाही आहेत. दरम्यान आता जे नीरा नदीच्या काठाला आजूबाजूला मोठा जो पाऊस पडतोय त्यामुळं नीरा नदीची पाणी पातळी ही वाढत चाललेली आहे आणि हे जे पाणी आहे हे पुढं भीमा नदीमध्ये येऊन मिसळणार आहे. त्यामुळे भीमा आणि नीरा या दोन्ही नद्यांच्या काठी जलसंपदा विभागानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. दरम्यान आजही भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये पाऊस आहे. फलटण भागातही मोठ्या प्रमाणात पाऊस नोंदला गेलेला आहे. दरम्यान उजनीच्या ज्या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारी सुद्धा काही ठिकाणी पावसाची नोंद आहे. उजनी धरणही झपाट्यानं वधारतंय. जवळपास 4 TMC पाणी उजनी धरणामध्ये या पावसामुळे वाढलेलं आहे. दौंडजवळचा विसर्ग हा साधारणपणे 6 ते 7 हजार क्युसेकच्या आसपास नोंदला जातोय. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये मान्सूनपूर्व पावसामुळं उजनीमध्ये हे पाणी येत आहे.